सातारे खंडोबासाठी प्रसिद्ध असणारे औरंगाबाद जवळील गाव येथील रेल्वे स्टेशनपासून पाच किलोमीटर असणारा गाव औरंगाबादचे शहर विस्ताराने त्याचाच एक भाग बनत आहे. औरंगाबादचे रिंग रोडला पुणे, पैठण, बीडकडून येणारे मार्ग मिळतात. त्या परिसरातील एम आय टी कॉलेजचे जवळून पाठीमागे जाणाऱ्या रस्त्याने सातारे येथे पोहोचता येते. पूर्व दरवाजातून आवारात प्रवेश केल्यावर उत्तर बाजूस एक दीपमाळ आहे. त्याचे पुढे पूर्वाभिमुख मंदिराच्या मंडपाचा चौथरा दिसतो. तीन पायऱ्या चढून चौथऱ्यावर जाता येते. चौथऱ्यावर चारही बाजूच्या भिंतीचा तळ व मंडपाचे खांबांचे एकोणीस तळ या चौथऱ्यावर दिसतात. या चौथऱ्यावर येण्यासाठी उत्तर व दक्षिणेकडून पायऱ्या आहेत. भग्न मंडपाचे हेच अवशेष शिल्लक आहेत. मंडपाचे पुढे उत्तर व दक्षिण बाजूस प्रत्येकी एक खोली काढलेला सोफा आहे. या खोल्याचे दगडी कलाकुसरीने युक्त पुढे काढलेल्या दोन देवळ्या आहेत. उत्तरेकडील देवळीत गणपती व दक्षिणेकडील देवळीत मारुती यांच्या प्रतिमा आहेत. मधील सोप्याची तुळई दोन खांबांनी आधारलेली असून गर्भगृहाचे दरवाजाचे वरील भागात दशावतार व उत्तर बाजूस कृष्ण गवळणी व दक्षिण बाजूस सूर्य याची शिल्पे आहेत. पूर्वाभिमुख दरवाज्यावर मूर्ती, वेलपत्ती काढलेले आहेत. हे काम अतिशय सुबक आहे. या काममधील व्यक्तिरूपावरून हे काम पेशवाईकालीन आहे असे दिसते. गर्भगृहात प्रवेश केल्यावर समोर पश्चिमेस पूर्वाभिमुख तिखणी मेघदंबरी असून ती उंचावर आहे. मध्यभागीचे मेघदंबरी धातूची म्हाळसेसह घोड्यावर विराजमान खंडोबाची झालेली उत्सव मूर्ती आहे. या मूर्ती मागे एक शेंदूर चर्चित डोळे बसविलेला खंडोबाचा तांदळा आहे. गर्भगृहाचे नैऋत्य कोपऱ्यात एक अश्वारूढ शेंदूर चर्चित घोडेस्वार असून त्याचे शेजारी सुमारे आठ फूट उंचीचा दुधारी खंडा आहे. कोपऱ्यात अश्वारूढ खंडोबा म्हाळसा यांची प्रतिमा आहे. त्याचे पश्चिम बाजूस लिंग व तांदळे आहेत. जुन्या काळी खंडोबाचे वास्तव्य मंदिरामागे दिसणारे डोंगरावर होते. सातारे येथील जहागीरदार दर्शनासाठी तेथे रोज जात. ते वृद्ध झाल्यावर त्यांचे भक्तीने देव या ठिकाणी गोकुळ अष्टमीचे दिवशी आले अशी जनश्रुती आहे. मंदिराचा गाभारा बाहेरून तारकाकृती करण्यात आलेला आहे. त्यावरील नक्षीकाम सुंदर आहे. गर्भगृहास दक्षिण बाजूनेही दरवाजा आहे. मंदिराचे काम जांभ्या दगडात करण्यात आलेले आहे. मंदिराचे शिखर सुंदर असून त्यावरील गिलावा गेलेला आहे. त्यामुळे त्यावरील मूर्तिकाम कसे होते हे समजत नाही. हे मंदिर औरंगाबाद जवळील बोरसर येथील कुलकर्णी यांनी बांधल्याचे सांगतात, तरी सतराशे सहासष्ट मध्ये अहिल्याबाई होळकर यांनी यांचा जीर्णोद्धार केल्याचेही सांगितले जाते. परंतु मंदिराचे अपूर्ण स्थितीमुळे बांधकाम अपूर्ण राहिले की उद्ध्वस्त झाले हे समजत नाही. मंदिराचे आवाराचे आग्नेय कोपऱ्यात एक पार असून त्यावर गणपती व मारुती यांच्या प्रतिमा आहेत. दसरा, नवरात्र, चंपाषष्ठी, षडरात्र, पौष पौर्णिमा या दिवसामध्ये येथे यात्रा भरते. मग या ऐतिहासिक ठिकाणासाठी तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुमचे मत काय आहे? कृपया पुढील व्हिडिओंसाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.